B G T म्हणजेच border gavaskar trophy ही इंडिया आणि ऑस्ट्रेलिया दरम्यानची ॲशेस सिरीजच म्हणावी लागेल. दोन्ही टीम्सच्या खेळाडूंमध्ये तोच गेम, तेच ॲग्रेशन, स्लेजिंग, तितकीच फॅन फॉलोईंग आणि बरंच काही. एकोणीसशे शहाण्णवला ही सिरीज सुरू झाली आणि आत्ताचं आहे सतरावं एडिशन. यामध्ये इंडिया दहा सिरीज जिंकली, ऑस्ट्रेलियाने पाच वेळा ट्रॉफी मारली, तर एकदा सिरीज ड्रॉ झाली. तेव्हापासून आतापर्यंत पाहाल तरी B G T trophy India आणि ऑस्ट्रेलियाच्या फॅन्ससाठी एक क्रिकेट मास्टरपीसच राहिली आहे. एकही सिरीज सिनेमापेक्षा कमी नव्हती, ॲब्सोल्यूट सिनेमा. त्यात कित्येक रायव्हलरी आपल्याला पाहायला मिळाल्या, पण यंदाची सिरीज मात्र एकाच प्लेअरने गाजवली, तो म्हणजे आपला बुम बुम jasprit bumrah. आपल्या जबरदस्त बॉलिंगने कांगारूंच्या दांड्या उडवणारा बुमराह इंडियाचा हुकूम एक्का ठरत आहे. त्याचं बॉलिंगचं ॲग्रेशन बॅटिंगमध्ये आणि कॅप्टन्सीमध्येही पाहायला मिळालं. पण यामुळे भारताचा फुल टाइम कॅप्टन Rohit Sharma ची कॅप्टन्सी जाते की काय असं सर्वांना वाटू लागलंय. इतकंच काय तर शेवटच्या मॅचमध्ये थेट कॅप्टन शर्मालाच डच्चू मिळाला. त्यामुळे आता भारताच्या टेस्टची जबाबदारी पुढे कोण सांभाळतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. सुरुवातीला आपण बुमराच्या B G T मधल्या एकंदरीत परफॉर्मन्सवर नजर टाकूया. बुमराह एकाच टेस्ट सिरीजमध्ये परदेशात इंडियासाठी सर्वाधिक विकेट घेणारा बॉलर ठरलाय. बुमराने आतापर्यंत सिरीजमध्ये बत्तीस विकेट्स घेतल्यात. त्याने बिशन सिंग बेदी यांचा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा तीस विकेट्सचा रेकॉर्ड मोडून हा पराक्रम करून दाखवलाय. एस सी जी टेस्टमध्ये पहिल्याच दिवशी बुमराने उस्मान ख्वाजाला आपला बळी बनवलं होतं. यानंतर दुसऱ्या दिवशी मार्नस लाबुशेनला तंबूत पाठवत त्याने हा रेकॉर्ड नोंदवलाय. पहिलं सेशन असो वा दुसरं सेशन, पहिली इनिंग असो वा दुसरी इनिंग असो, बुमराच्या पेस आणि यॉर्करची जादू सगळीकडेच पाहायला मिळाली. भारताचा स्टार बॉलर मोहम्मद शमी नसल्यामुळे बुमराला इतर फास्ट बॉलरची हवी तशी साथ मिळाली नाही, परंतु त्याने एकट्याने कांगारूंना गुडघे टेकायला लावलं. यासोबतच तो कॅलेंडर इयरमध्ये म्हणजेच दोन हजार चोवीस या वर्षात सर्वाधिक विकेट्स घेणारा भारतीय बॉलर सुद्धा ठरलाय. त्याने वर्षभरात अवघ्या चौदा पॉईंट ब्याण्णवच्या एव्हरेजने एकाहत्तर विकेट्स काढलेत. चौथ्या टेस्टमध्ये ट्रॅव्हिस हेडच्या दांड्या गोल करून तो दोनशे विकेट्स घेणारा बारावा भारतीय बॉलर ठरलाय. टेस्ट क्रिकेटमध्ये आतापर्यंत भारताचे तीनच बॉलर हॅट्रिक घेऊ शकलेत, बुमराह त्यापैकीच एक आहे. याशिवाय I C सीच्या टेस्ट रँकिंगमध्ये सर्वात जास्त म्हणजेच नऊशे सात पॉईंट्स मिळवणारा भारतीय तो ठरलाय. हा रेकॉर्ड आतापर्यंत रवी अश्विनच्या नावावर होता. B G T मध्ये बुमराह असा चमकला की तो आता भारतीय क्रिकेटचा ब्रँडच झालाय. आता बुमराच्या टेस्ट कॅप्टन्सीच्या बाबतीत म्हणायचं झालं तर तो कपिल देव यांच्यानंतर टेस्टमध्ये कॅप्टन झालेला दुसराच बॉलर आहे. दोन हजार बावीस साली त्याने इंग्लंड विरुद्ध पहिल्यांदा कॅप्टन्सी स्वीकारली होती. आतापर्यंत तो चार मॅचेसमध्ये दोन वेळा विजयी ठरलाय, तर एकदा त्याच्या नेतृत्वात भारताचा पराभव झालाय. पण त्याच्या कॅप्टन्सीमध्ये एक वेगळंच ॲग्रेशन पाहायला मिळालंय, ज्यामुळे भविष्यात नेतृत्वाची मदार त्याच्याच खांद्यावर येऊ शकते. पण यामुळे Rohit Sharmaच्या कॅप्टन्सीला धक्का लागू शकतो अशाही बातम्या सध्या सोशल मीडियावर फिरत आहेत. पर्थची टेस्ट हरल्यानंतर ड्रेसिंग रूममध्ये कोच gautam gambhirची खेळाडूंसोबत काही गोष्टींवर वाद झाल्याची बातमी फिरत होती. यामध्ये असं म्हटलं जात होतं की Rohit Sharmaची कॅप्टन्सी काढून ती इतर कोणाला तरी द्यावी. मात्र स्वतः बुमराने यावर पूर्णविराम देत म्हटलं की आमच्या कॅप्टनने मॅच न खेळता नेतृत्व गुण दाखवून दिलाय, आमच्याकडे कोणीही स्वार्थी नाही.
टीमच्या सर्वोत्तम हिताचं जे काही असेल ते आम्ही करण्यास सज्ज आहोत. त्यामुळे वाद रोहित आणि बुमरामध्ये मुळीच नाहीत असं दिसून येत आहे. पण Rohit Sharmaच्या एकंदरीत रेकॉर्ड्सवरून bcci आणि सिलेक्शन कमिटी आगामी कॅप्टनचा नक्कीच विचार करू शकतो. यंदा भारताचं वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये जाण्याचं स्वप्न जवळपास धूसर झालंय. साऊथ आफ्रिका आधीच फायनलमध्ये जाऊन पोहोचली आहे, तर दुसरीकडे ऑस्ट्रेलियाचे फायनलमध्ये जाण्याचे स्ट्रॉंग चान्स आहेत. त्यामुळे बीजीटी मधून तरी भारत सावरू शकतो. पण आपलं मोडकळीस पडणारं टेस्ट क्रिकेट सांभाळण्यासाठी आता तरी भारतीय बोर्डाने काहीतरी पावलं उचलली पाहिजेत आणि यासाठी कदाचित bcci बुमराचाच विचार करू शकते अशा चर्चा आहेत. त्यामुळे कपिल देव यांच्यानंतर भारताला आता दुसरा फुल टाइम बॉलर कॅप्टन मिळणार का हे महत्त्वाचं ठरणार आहे. क्रीडा विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.